नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला म्हणलं आज सुट्टी असल्यामुळं छोटासा ब्लॉग बनवूया. आज मुलांना बी सुट्टी आहे. चला बघूया आपण काय करत आहे. बघूया आपण काय करत आहे. आपण काय करत आहे? बघा दोघ जण कसा अभ्यास करत आहेत. बंटी, स्वरा. आज सुट्टी असल्यामुळं दोघ जण अभ्यास करत आहेत. स्वरा, ए स्वरा, आंघोळ केली की नाही? केली. केस तरी तशी दिसाल ती. बघा आमचा बंट्या कसा हसत आहे. तगा तगा बंट्या कसा हसायला बघा. तगा तगा. बंट्या, तू आंघोळ केली का रे? का बरं रे? जेवण जेवण केलंच मग? बघा दोघ जण कसं हसत आहे. थंडी वाजत आहे दोघाला बी. बघा दोघाला थंडी वाजत आहे. बघा कसं हसत आहे दोघ जण. बघा कसा अभ्यास चालू आहे यांचा दोघाचा. हसत हसत अभ्यास चालू आहे. चहा प्याला का रे? चहा प्याला का नाही? का बर? बघा दोघाचा अभ्यास जोरात चालू आहे. बाहेर बघा सकाळ सकाळी वातावरण कसलं आहे. नंबर एक. थंडीचे दिवस चालू झालेले आहेत. बघू शकता मित्रांनो, नंबर एक थंडी भरपूर वाढलेली आहे. हे बघा बंटे, कागद खायलात का?
नाही.
मग अरे पारुश्या, आंघोळ आंघोळ करता पळ. तू आंघोळ केलाय का? मी केलो की.
नाही.
अरे तवाच.
तवाच.
सकाळी.
गण लावला नाही.
गण लावला की तवाच.
किती आहे गण?
लावायचं आता. बघा कसं दोघ जण हसत आहे दोघ जण, स्वरा, बंटी.